स्वराज संदीप मालुसरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोडवली. आज आम्ही पवनचक्की केलेली आहे. आमचे वर्ग शिक्षक श्री गायकवाड सर यांनी आम्हाला पवनचक्की कशी करायची हे चांगली शिकवलेली आहे. तर आम्ही पहिलं स्टँड घेतला, मग मोटर लावली, मग हे आपण केलेलं आहे.
वारा आल्यावर ज्यावेळी वाऱ्यामुळे पाते गोलगोल फिरते, त्यावेळी या वाऱ्यापासून वीज कशी तयार केली जाते हे आता आपण इथं प्रत्यक्ष पाहूया.
वारं आल्यावर हे प्रात्यक्षिक फिरते, तेव्हा
पाते फिरते, पात्यापासून वीज तयार केली जाते आणि या डायनामोद्वारे हे आपल्या बल्बपर्यंत पोहोचवली जाते.
या डायन्यामधून या बल्बपर्यंत वीज पोहोचवली जाते. आता हे आम्हाला गायकवाड सरांनी प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. धन्यवाद.
झालं.